आता एक मोठी बातमी समोर येते मावळमधून. मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडलेली असून तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळलेला आहे. त्यामध्ये अनेक पर्यटक इंद्रायणी नदीमध्ये बुडालेले असून 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येते. आताची ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. पुण्यातील मावळमध्ये कुंडमळ्यात पूल कोसळल्यानं काही पर्यटक बुडाल्याची माहिती मिळतेय. ही घटना रविवारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झालेत. कुंडमळा ओलांडण्यासाठी या बाजूवरून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी पूल आहे. हाच पूल कोसळलेला आहे. रविवार असल्यानं मोठ्या संख्येनं पर्यटक त्या ठिकाणी उपस्थित होते. काही जण पुलावर उभारले होते तेव्हा हा पूल कोसळल्यानं ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये नेमके किती जण बुडालेले आहेत हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. अंदाजे 20 ते 25 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळते. कुंडमळा या ठिकाणी इंद्रायणी नदीवर एक जुना पूल आहे. या पुलावर अनेक पर्यटक उपस्थित होते. सुट्टीचा दिवस असल्यानं या ठिकाणी मोठी गर्दी होती. त्यातच हा पूल कोसळल्यानं अनेक जण वाहून गेलेत. यामध्ये काही लहान मुलंही असल्याची भीती व्यक्त केली जाते. कुंडमळ्यामध्ये ही दुर्घटना घडल्यानंतर या ठिकाणी एनडीआरएफचं पथक दाखल झालेलं असून बचाव कार्य सुरू आहे. तसंच या ठिकाणी अग्निशमन दलही पोहोचल्याची माहिती मिळते. या ठिकाणी अजूनही काही पर्यटक अडकलेले आहेत, त्यांना वाचवलं जात आहे. या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. भीतीचं वातावरण देखील पसरलेलं आहे. या ठिकाणी गर्दी करू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. कुंडमळा हे ठिकाण पर्यटन स्थळ असून हे ठिकाण धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. पावसाळ्यात विशेषतः शनिवार आणि रविवारी या ठिकाणी पर्यटक मोठी गर्दी करतात. या ठिकाणी नदीवर जुना पूल आहे, त्याचीही डागडुजी करण्यात आलेली नाहीये. असं असलं तरी प्रशासनानं त्यांच्या सुरक्षेसाठी कोणतीही उपाययोजना केली नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळेच ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. पुणे परिसरात गेल्या 4 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाण्याचा प्रवाहही मोठा आहे. असं असूनही पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये.